न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
साधुग्रामच्या जागेसाठी तपोवनातील अठराशे पंचवीस झाडे तोडण्याचा निर्णय नाशिक महापालिकेने घेतलाय. त्याचे तीव्र पडसाद शहरात उमटत आहेत. पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमींनी त्यावर जोरदार हरकत नोंदवत आंदोलने सुरू केली आहेत. तरीही महापालिका आपल्या निर्णयापासून हटत नसल्याने नाशिक रोडमधील कोविड योद्धा फाउंडेशन, माझं नेहरूनगर परिवार यासारख्या सामाजिक संस्थांनी पाच दिवस लाक्षणिक उपोषण सुरू केलंय. विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर या आंदोलनास प्रारंभ होताच त्यास वृक्षप्रेमींनी पाठिंबा दिलाय. गौतम पगारे, नितीन चंद्रमोरे, विशाल तेजाळे यांच्या उपस्थितीत हे आंदोलन होत असून मनपा आणि राज्य सरकारने वृक्षतोडीचा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा आंदोलनाची व्याप्ती वाढविण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी यावेळी दिलाय.
नमस्कार नाशिककर, तपोवन वाचवा, झाडे वाचवा, नाशिकचा श्वास वाचवा, नाशिकचा प्राण वाचवा. अखंड भारतभर तपोवन वाचवा यासाठी प्रत्येकाच्या शर्तीने प्रयत्न चालू असताना आज आम्ही नाशिक रोड येथे विभागीय आयुक्त कार्यालय येथे गौतम भाऊ पगारे यांचं कोविड योद्धा फाउंडेशन, नितीन भाऊ चंद्रमोरे यांचं एन सी फाउंडेशन आणि आमचं वैयक्तिक विशाल तेजाळे बोधिवृक्ष सोशल फाउंडेशन ह्या आणि आमचे मित्रपरिवार, नेहरूनगर मित्रपरिवार, नाशिक रोड मित्रपरिवार, जेल रोड मित्रपरिवार, नाशिक रोडमधील सर्व मंडळी, राजकीय पक्ष यांच्या वतीने सर्वांचा आम्हाला भरभरून प्रतिसाद आणि पाठिंबा मिळतोय. झाडे वाचलीच पाहिजे, निसर्ग वाचलाच पाहिजे, नाही तर भविष्यातील येणाऱ्या पिढीला आपण मोकळा श्वास देऊ शकणार नाही. आज जशी आपल्याला दहा आणि वीस रुपयाची पाणी बॉटल घ्यावा लागते, तशीच परिस्थिती काही देशांमध्ये आज उद्भवलेली आहे. आता बघितलं आपण, काही दोन तीन वर्षापूर्वी कोरोना येऊन गेला. त्या कोरोनाच्या महामारीमध्ये आपण एकमेकाला भेटत सुद्धा नव्हतो. तसंच वृक्ष जर आपली कमी होत गेली, वनराई आपली कमी होत गेली आणि पर्यावरणाचा ऱ्हास होत गेला तर भविष्यात अजून आपल्याकडे रोगराई पसरेल आणि मनुष्याचा पण घात होऊ शकतो. आणि मनुष्याने एक लक्षात घेतलं पाहिजे, या पृथ्वीतलावर डायनोसर जातीचा एक महाप्रलय प्राणी होता. तो ह्या महाप्रलय प्राणी एवढा बलाढ्य असून सुद्धा ह्या वृष्टीने त्याला त्याच्या पोटात घेतलं. का घेतलं? कारण आतंक जेव्हा जास्त वाढतो तेव्हा सृष्टी आणि ही पृथ्वी त्याला नष्ट करते. आणि जर आपण मानव म्हणून जर जगत असाल, आपल्यामध्ये काही माणुसकी असेल तर मानवाने या सृष्टीचा घात करू नये, नाही तर भविष्यात ही सृष्टी पण आपला घात करेल. धन्यवाद.
आपण एकजूट आंदोलन केलं, तुमची प्रतिक्रिया कशी आहे?
गेल्या एकोणावीस ते वीस दिवसापासून नाशिक शहरामध्ये तपोवन या ठिकाणी आंदोलनकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये कलाकार असतील, राजकीय क्षेत्रातील असतील, सांस्कृतिक क्षेत्रातील असतील, प्रत्येक लोक त्या ठिकाणी येऊन, प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी येऊन आंदोलन करू लागलेले आहेत. ते वेगवेगळ्या विशिष्ट प्रकारचे आंदोलन त्या ठिकाणी होत आहेत. त्याच माध्यमातून आम्ही नाशिक रोड या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमचे मित्र कोविड योद्धा ग गौतम भाऊ पगारे आहेत, विशालजी तेजाळे आहेत आणि मी स्वतः नितीन चंद्रमोरे, आम्ही आम्हाला जो सपोर्ट केला आहे, माझं नेहरूनगर ही एक मोठी संस्था आहे, त्या नेहरूनगरचे सगळा ग्रुप या ठिकाणी येऊन त्यांनी आम्हाला या ठिकाणी सपोर्ट केला. त्याच पद्धतीने नाशिक रोडवासियांना आमची एक विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला या ठिकाणी सपोर्ट करावा. जो सपोर्ट तो तपोवनासाठी असेल, जे झाडं वाचवण्यासाठी असेल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा द्यायचा आहे की गेल्या नेहरूनगर परिसरामध्ये सातशे ते आठशे एकर ही जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्या जागेमध्ये काही घरं आहेत, ते जवळजवळ ते हजार बाराशे घरं आहेत. त्या ठिकाणी साधुग्राम जर उभं केलं तर त्या ठिकाणी त्यांना राहण्याची त्या ठिकाणी चांगली व्यवस्था होऊ शकेल. जर ही मागणी जर आमची जर सफल झाली तर कदाचित झाडं तोडण्यासाठी पण त्यांना विचार करावा लागणार नाही आणि ते ह्या ठिकाणी येऊन त्या जागेचा पुरेपूर त्यांना फायदा होईल. तर आमचं प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी ह्या जागेचा पूर्णपणे विचार करावा ही विनंती.
जो तपोवनातील अठराशे झाडं तोडण्याचा जो घाट घातला आहे त्याचा संपूर्ण नाशिककर विरोध करीत आहे. शासनाने तो झाडे न तोडता ती साध साधुग्रामसाठी जे कुंभमेळा होणार आहे तिथे दुसरीकडे दुसरीकडे नाशिक शहरात अनेक जागा आहे, दुसरीकडे कुठे जागा शोधावी व तिथे त्यांच्यासाठी टेंट वगैरे काय लावायचे लावावेत, पण हे कुठल्याही झाडाला त्यांनी हात लावू नये, तर नाहीतर नाशिक जिल्ह्यात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. इथे लाक्षणिक उपोषणासाठी तेजाळे साहेब, गौतमजी पगारे साहेब, नितीनजी चंद्र चंद्रमोरे साहेब, विशालजी तेजाळे यांच्या नेतृत्वात लाक्षणिक उपोषण सुरू आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्या लाक्षणिक उपोषणास जाहीर पाठिंबा देतो व कृपया शासनाला विनंतीपूर्वक नम्र विनंती करतो की आपण कुठेही झाडे तोड करू नये. जय भीम.
या आंदोलनात विलास मोरे, मनोज गायकवाड, राजेश वाघ, सुरेश निकम, दत्ता दंडगव्हाळ, अमोल पगारे, नितीन काळे, मनोज सोनार, अनिल बहोत, विनीत सातपुते यांच्यासह अनेक वृक्षप्रेमी सहभागी झाले आहेत.
तपोवन वाचवा,
न्यूज सुपर वनसाठी रोहित भालेराव, नाशिक.